नमस्कार ऐकून महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील एन्टो शिडको कामगार चौक त्रिशा मेकअप ऑर चे थाटाट उद्घाटन झाले त्रिशा मेकअप ऑरमध्ये स्किन हेअर सलून मेकअप अकॅडमी यामध्ये अशा सुविधा मिळणार आहे वेळ अवश्य भेट द्या आणि संधीचा लाभ घ्या त्रिशा मेकअप ऑर संच आणि माझं नवीन ओपन झालेलं सलून आहे माझ्या सलूनचं नाव आहे त्रिशा मेकअप सलून अँड अकॅडमी त्रिशा हे माझ्या मुलीचे नाव आहे त्यामुळे तिच्या नावाने मी माझ्या सलूनचं नाव ठेवलेलं आहे आणि आज एक जून या दिवशी त्या सलोनची ओपनिंग केलेली आहे आणि यामध्ये पूर्ण ऍडव्हान्स सर्व्हिस होतात अकॅडमी सुद्धा आहे स्टुडंटला ऍडव्हान्स टेक्निकचे फेशियल हेअर केमिकल हेअर कट्स हे सगळं शिकवले जातील आणि शिकलेला पूर्ण स्टाफ आम्ही ठेवलेला आहे यामध्ये त्यांना पूर्ण वेगवेगळ्या टेक्निक्स आणि एक आठ ते नऊ महिन्याचा क्लास असतो त्यामध्ये आम्ही त्यांना पूर्ण ट्रेन करून नंतर सर्टिफिकेट देतो भरपूर अकॅडमी शहरामध्ये आपल्या वेगळं वैशिष्ट्य काय असेल हो भरपूर अकॅडमी तर आहे आमच्या वेगळं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही जोपर्यंत त्या मुलीला परफेक्ट तिला असं वाटत नाही की आपण परफेक्ट झालोय आणि तिला ती पूर्ण गोष्ट येत नाही तोपर्यंत आम्ही तिला सर्टिफिकेट देत नाही याच्यामध्ये कोणते कोणते सर्वे दिले जाणार आहे याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पूर्ण बेसिक टू ऍडव्हान्स हा क्लास असतो यामध्ये यामध्ये पूर्ण बेसिक गोष्टी पासून म्हणजेच वॅक्सिंग ट्रेडिंग वगैरे ह्यापासून तर ऍडव्हान्स केमिकल ट्रीटमेंट हेअर कट हेअरस्टाईल यामध्ये पूर्ण जे ऍडव्हान्स ब्रायडल मेकअप असतात ते पूर्ण यामध्ये म्हणजे अकॅडमी ही केव्हा सुरू केली आणि आतापर्यंत किती मुलींना तुम्ही प्रशिक्षण दिले नाही आता माझा एक दोन वर्षापूर्वी क्लास झालाय याआधी माझा घरामध्ये म्हणजे छोटस सलून होतं तिथे मी सर्व्हिसेस दिले आणि आता हे नवीन मोठा सेटअप स्टार्ट केला बाहेर आता जे पहिली बॅच चालू होईल त्यानंतर आम्ही पुढे चालू करू फीस तर पूर्ण असं सांगू नाही शकत त्यानुसार बॅचेस नुसार आणि कोर्सेस नुसार फीस आम्ही ठरवतो बॅचेस कधी बसून चालू होणार बॅचेस तर आता उद्यापासून आम्ही ऑफर ठेवलेले आहे आणि ते स्टार्ट झाले की जसे ऍडमिशन येतील पूर्ण त्या ऑफरच्या कालावधीमध्ये त्यांना आम्ही ऍडमिशन देऊ ऑफर अशी आहे की जी आम्ही फीस बेसिक ऍडव्हान्स जर क्लास लावला त्यामध्ये आम्ही जी फीस ठेवलेली आहे ते आम्ही दोन तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत पंधरा टक्के सूट देणार आहोत त्यामध्ये जे विद्यार्थी ऍडमिशन घेतील त्यांना आणि त्यानंतर दुसरी सर्व्हिस मध्ये ऑफर अशी आहे की या दोन ते वीस या कालावधीमध्ये ज्या दोन हजारापर्यंतच्या सर्व्हिस होतील कुठल्याही क्लायंटच्या तर त्यांना आम्ही एक हेअर स्पा कुठल्याही लेन्सच्या केसांवरती तो हेअर असता आम्ही त्यांना फ्री देणार आहोत या एक की आम्ही ठिकाणी नवीन सेटअप टाकलेला आहे तर तुम्ही सगळे येऊन यामध्ये आमचं एक ट्रायल घ्या की बाबा सर्व्हिस कशी देतात स्टाफ कसा आहे किंवा यांचं बिहेव्हिअर कसं आहे तुम्ही येऊन नक्की ट्राय करा आणि आम्ही नक्कीच प्रयत्न करू तुम्हाला चांगली सर्व्हिस देण्याचा आणि आमचं बिहेव्हिअर तुमच्या सोबत एक क्लायंट आणि एक सर्विस देणार आम्ही एक असं नाही ठेवणार की बाबा क्लाइंट आपण गरज नाही असं नाही मी सुद्धा आणि माझा स्टाफ सुद्धा त्यांच्याशी व्यवस्थितच बोलणार आणि व्यवस्थितच त्यांच्याशी वागणार अकॅडमीचा पत्ता वगैरे आणि ॲडमिशन घ्यायचं तर कोणाला संपर्क सांगायचा अकॅडमीचा पत्ता कासलेवाल कॉर्नर बिहाइंड सिनर्जी हॉस्पिटल कामगार चौक आणि जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर माझा बोर्डवरती नंबर दिलेला आहे आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता माझे नाव जयश्री मयूर देवरे करून दाखवलं पण मी करून दाखवलं पण ह्याच्या मागे माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट होता जसे की माझे मिस्टर माझे सासरे आणि माझ्या सासूबाई यांनी सपोर्ट केला नसता तर मी इथपर्यंत आले नसते आज हे म्हणणं आहे आणि मला एवढं प्राऊड फील होत आहे ना की तिने हे करून दाखवलंय म्हणजे माझा पण कोर्स झालेला पण मी खूप टाइमपास केला त्याच्यामध्ये आणि तिने केलं परत सलून पण केलं खूप छान वाटतंय मला पण म्हणजे भारी तुला कॉन्ग्रॅच्युलेशन